हॅलो फ्रेंड्स, मी पूर्वा. आज आपण मोनॅको बिस्किटपासून चटपटीत चाट बनवूया. मोनॅको बिस्किटपासून चाट करण्यासाठी मी बाउलमध्ये दोन उकडलेले बटाटे त्यावरील साले काढून घेतली आहे. आता हे चमच्याने स्मॅश करून घ्यायचे. बटाटे चमच्याने चांगले स्मॅश करून झाल्यावरती यामध्ये लाल मिरची पावडर, मीठ, चाट मसाला घालून हे सर्व चांगले एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरीकडे मी मिक्सरच्या पॉटमध्ये चिंच, खजूर, गूळ व पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करून घेतली. आता तयार झालेल्या पेस्टमध्ये लाल मिरची पावडर व मीठ घालून सर्व चांगलं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपली आंबट गोड चटणी तयार झाली. आता तिखट चटणी तयार करू. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण, जिरं, मीठ व पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. या ठिकाणी आपली तिखट चटणी तयार झाली. आता मोनॅको बिस्किट चाट करण्यासाठी प्लेटमध्ये सर्व बिस्किट्स अशा प्रकारे लावून घ्यायची व सुरुवातीला तयार केलं बटाट्याचं स्टफिंग सर्व बिस्किटांवर अशा प्रकारे लावून घ्यायचे. आता यावरती मी बारीक चिरलेला कांदा व बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते. आता यावरती आवडीनुसार तयार केलेली आंबट गोड चटणी व तिखट चटणी घालून घ्यायची आहे. आता यावरती भरपूर सारी नायलॉन शेव घालायची आणि ही मोनॅको चाट कोथिंबीरने गार्निश करून घ्यायची. या ठिकाणी चटपटीत व टेम्पटिंग अशी मोनॅको बिस्किट चाट तयार झाली. जर तुम्हाला शेवपुरी खायची इच्छा झाली तरी पुऱ्या नसताना सुद्धा तुम्ही ही चाट करू शकता. ही चाट खूपच टेम्पटिंग व भन्नाट लागते, त्यामुळेच रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एन्जॉय.